Jalna जिल्ह्यातील जिल्हा स्त्री रुग्णालयातील बाळ चोरण्याचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तीस नातेवाईक कर्मचाऱ्यांनी पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. परंतु या घटनेमुळे जिल्हा स्त्री रुग्णालयात एकच खळबळ उडाली होती. जिल्हा स्त्री रुग्णालयात एका महिलेची प्रसूती झाली होती. त्या महिलेचे बाळ अज्ञात व्यक्तीने चोरून नेण्याचा प्रयत्न केला. यावेळी नातेवाईकांच्या ही बाब लक्षात आल्यामुळे त्यांनी त्या व्यक्तीच्या हातून ते बाळ परत घेतले. मात्र तो व्यक्ती पुन्हा रुग्णालयात आला. नातेवाईकांना संशय आल्याने रुग्णालयातील कर्मचारी सुरक्षा रक्षकाच्या माध्यमातून त्यांनी त्या व्यक्तीला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. यावेळी कदीम Jalna पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
दादा, तुम्ही कुठून आलेले आहे आणि कुठले तुम्ही आणि काय घटना घडली तुमच्यासोबत?
मी छत्रपती संभाजीनगरचा आहे. माझी मिसेस Jalna स्त्री रुग्णालयामध्ये डिलिव्हरीसाठी आलेली आहे. मला मुलगा झालेला आहे. वार्ड नंबर 202मध्ये आहे सध्या. तर रात्री 1 वाजता एक अज्ञात व्यक्ती आला आणि त्यांनी आमचं बाळ चोरण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी माझ्या मिसेसच्या लक्षात आलं. मिसेसनं त्याला सांगितलं, खोटं मुलगा विचारलं, त्यांनी मुलगी सांगितली. आणि मग नंतर बाजूचे जे पेशंट आहे शिंदे मामा, त्यांची जी नात आहे, त्यांना न विचारता उचलून घेऊन गेटपर्यंत गेला. तो प्रकार माझ्या सासूबाईच्या आणि मिसेसच्या लक्षात आला. तेव्हा त्यांनी यांना सांगितलं शिंदे मामाच्या घरच्यांना, तेव्हा ते बाळ वापस आणण्यात आलं आणि तो पळून गेला. परत सकाळी आला, मग त्याला आम्ही पकडलं. पकडल्यानंतर सेक्युरिटी कॅबिनमध्ये आणलं. मग त्यानंतर त्याला पोलिसाच्या स्वाधीन केलं.
काय नाव तुमचं?
माझं नाव ज्ञानेश्वर नामदेव वाघमोडे, राहणार छत्रपती संभाजीनगरचा आहे.
आम्ही उज्जैनपुरीहून आलेलो आहे. मुलगी डिलेवरीसाठी आणली होती आणि तिला डिलेवरी झाली. नंतर तो अज्ञात व्यक्ती येऊन त्याने मुलगी घेऊन तो गेटपर्यंत चालला होता. समोरच्यांनी बघितलं, त्यांनी सांगितलं, त्यामुळे पकडण्यात आला.
काय केलं?
काय नाव आपलं?
नामदेव कुंडलिक शिंदे.
काय केलं आरोपीला? काय केलं नंतर?
आरोपीला काय केलं?
आरोपीला पोलिसांच्या स्वाधीन केलं.
प्रतिनिधी नाझीम मनियार, NTV news Marathi, Jalna.